हॅलो मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कद्दूचे पराठे. आम्ही याला कद्दूचे धपाटे म्हणतो, तुम्ही काय म्हणता, पराठे की धपाटे, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मी आधी आपल्या कद्दूला हे ना खिसून घेतलेलं आहे. ते कद्दू चिरले आणि नंतर त्याला ह्या खिसणीनं व्यवस्थित खिसून घेतलेलं आहे. खिसल्याच्या बाद बघा अशा प्रकारे बारीक मी कद्दू खिसून घेतलेला आहे. हे बारीक कद्दू मी असा बारीक चांगल्या प्रकारे खिसून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही हा कद्दू मी कसा खिसलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत. गव्हाचं पीठ आपल्याला जेवढं लागेल ते आपण कद्दू खिसलेला आहे ना त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. हळूहळू टाकत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर त्या पाण्यामध्येच किंवा त्या जे खिसामध्येच आपलं जे काही पीठ आहे ना ते त्यामध्ये मुरलं पाहिजे. <clears throat> अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ माझ्या घरच्याच गव्हाचं आहे, ते पीठ मी त्याच्यात टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ मी 2 वाट्या टाकलेलं आहे, कारण की एका कद्दूसाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ पुरेसं आहे. गव्हाचं पीठ टाकून दिल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये आता थोडंसं अर्धी वाटी आपण बेसन पीठ टाकणार आहोत. हे पण माझ्या घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे, ते मी याच्यामध्ये टाकत आहे. एवढे वाटी अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. आता याच्यानुसार आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये लाल तिखट वगैरे सगळं काही टाकायचं आहे. ज्याप्रमाणे ज्यांना जसं तिखट वगैरे आवडते त्याच्यानुसार टाकायचं. आता मी थोडंसं जास्त तिखट खाते म्हणून मी याच्यामध्ये 2 चमच टाकणार आहे. कोणाच्या घरी जर लहान मुलं वगैरे असेल तर त्यांना टिफिनसाठी द्यायचं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. याच्यामध्ये 1 चमच हळद, 2 चमच लाल मिर्च आणि आता याच्यामध्ये टाकायचा कुटलेला लसूण. लसूण सोलून कुटून ठेवला होता मी. आता याच्यामध्ये मी लसूण घालत आहे. आपल्या चवीनुसार याच्यामध्ये मीठ पण घालायचं, जशी चव जसं आपल्याला लागते त्याच्यानुसार आपण याच्यामध्ये आता मीठ घालणार आहोत. या प्रकारे मी आता मीठ टाकलेलं आहे आणि याला सगळं काही जे काही टाकलेलं आहे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि याचा छानसा आपल्याला गोळा बनवायचा आहे. हे बघा माझा गोळा बनवून झालेला आहे. चांगला चुरून ठेवला आहे आता गोळा. गोळा झाल्याच्या नंतर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आता आपल्याला पराठा बनवायचा आहे. ह्याच्यासाठी मी एक पांढरी दस्ती घेतलेली आहे, सुती कपडा कोणताही चालते. ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर जे काही आपण आता पराठा जो कद्दूचा थापणार आहोत ना ते व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड व्हावं त्याच्यासाठी त्याला थोडंसं ओलं करून घेत आहे. आणि आता ह्याच्यावरती आपण पराठा बनवणार आहोत. आता छोटंसं गोळा किंवा पीठ थोडंसं घ्यायचं आपल्या एका पराठ्यापुरतं आणि त्याला व्यवस्थित गोल वगैरे असं उंडा बनवून घ्यायचा गोल प्रकारे आणि ते पोळीपाटावर आता त्या दस्तीवरती मी टाकून त्याला चांगल्या प्रकारे असं थापणार आहे. आता माझा पराठा चांगला गोल माझा उंडा मी बनवून घेतलेला आहे चांगला. आता ते उंडा बनवून मी आता त्याचा थापणार आहे. थापून आता ह्याच्यावरती आपल्याला थापायचा आहे पोळपाटावरती. पोळीपाटावर मी आता याला थापून गोल राऊंड शेप देत आहे.
पराठ्याचा. राऊंड शेप देऊन आता तव्यावरती भाजून घ्यायचं याला. दोन्ही साईडकडून व्यवस्थित तेल वगैरे लावून परतून छान प्रकारे. तुम्ही याला तूप पण लावू शकता, आपल्या इच्छेनुसार काय लावायचं ते लावायचं. थोड्या कमी गॅसवर मी याला चांगलं पकू देत आहे. आता हे माझा पराठा भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे हा पराठा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye.